मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. Mumbaikar prathamesh आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण पहिल्यांदा आहे ना घाटावरती आलेलो आहे आणि तीन फेऱ्याचं मैदान आपण बघणार आहे. आपला ब्लॉग पण येणार आहे आणि आपण मुलाखती घेणार आहोत, त्याही आपण वेगळ्या टाकणार आहोत. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल ना तर एक सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
सुपरफास्ट राजापूरचा आणि मोठा लक्ष म्हणजे उत्तम भाऊची जोडी आणि करुणी शेठ बाटोडेकर शेठची जोडी, राजापूर सोन्या आणि लक्ष्या. त्याच्या खाली सुपरफास्ट पळवलेली गाडी मोठा लक्ष्या आणि नावीचा वजीर. त्याच्या खाली कॉल गौतमभाईचा राजा, आमचा बांडा, शारदा पाटील पुणेकराचा चंद्या आणि बांडा, बलमा कळंबीचा बावऱ्या, परत सातवडीचा बैल, आबांचा राजा, चंद्या, पक्षा दाभोल्याचा, दिवा दाभोल्याचा, परत शिंगणचा बावऱ्या, रफिकबाईंचा सोन्या. नंतर तुम्हाला सांगायचं दुधी रतनशेठचा मळा, मळा आणि दानूर म्हणून एक होता. परत त्यांचा मागला सुंदर, अच्युत भगत त्यांचा थैमान, नंतर चंदर आणि बागायच्या वाडीचा म्हणून एक शंकर होता. ते एक बैल भरपूर पळवले. एक नाही म्हणलं तरी ही सगळी मराठी केसरी बैल होती त्या काळची, म्हणजे 20-30 बैल सगळा टॉपचा बैल होता ह्यो.
लक्षाचा सेमी कसा निघाला त्यावेळेस?
सुट्टा हो, त्याचा विषयच नाही काय. म्हणजे लक्षाचा सीमीचा बैल सरळ गेला, खाल्ल्या दोन उड्या टाकल्या सरळ की म्हणायचं नाही कोणी मी लक्षाची गाडी मारीन म्हणून. असा अंतर म्हणजे निम्यातच गाड्या ठेवणार तो.
त्याला सोडताना मुद्दाम असा लेट सोडायचा.
अहो, तुम्हाला आता ह्याच मैदानाची सांगतो, 2012-13च्या टायमिंगला, 11च्या टायमिंगला मैदान वडकीत होतं आणि गाड्या नाही मी आलो होतो. राजापूरचा बैल आणि लक्ष्या वासर दिवशी होती. खाली ते दत्त जयंतीला मैदान झालं होतं. गट कडन 3-4च्या कडं, शिमी 3-4च्या कडं, फायनल तर असं निम्यातच सगळ्या गाड्या, इतकं स्पीड होतं बैलाला त्या, लय भयान.
ड्रायव्हर, तुम्हाला आता एवढा अनुभव आहे, नाशिक रिंगी आणि साताऱ्याच्या कडेबद्दल काय बोलता?
हा. नाशिकच्या कड्याचा सातारच्या कड्यावर काय माहित आहे का, जी अशी वायबल बैल होती ती ना, वायबल त्यासनी सातारच्या कडेला हाणावं. आणि शिदा पाळणार आहे ती ना, शिदा म्हणजे अशी शिस्तीचा बैल तो रिंगीला हाणावा. कारण की रिंगीला जर असा बाहेर जाणारा आत येणारा बैल असला तर ड्रायव्हरला सहजासहजी कंट्रोल करता येत नाही रिंगी, कारण की ती कासर टाकून गाडी हाणावी लागते. आणि सातारच्या कडेला कसा बाहेर जाणारा बैल दुसरा बैल वडून रिंगी पळवली मुंबईला.
रिंगी सोपी का सातारा
तशी गाडी पळवायला रिंगी लय सोपी आणि सातारच्याकडे बी सोपा, म्हणजे ज्या ड्रायव्हरला जमल तसं सोपं, पण मला दोन्ही बीच्याकडे आवडते पळवायला.
वजनाचा काय फरक पडतो?
फरक पडणार ना, सातारच्याकडे थोडा जाड असतो आणि रिंगी जरा हलकी असते. आणि एवढंच की रिंगी सातारच्याकडे मातीच्या रानाला गुत्तू, म्हणजे ह्या छकडा ना ह्या रानाला, आता जर रानचा मातीचा आहे ना त्यात गुत्तू छकडा आणि रिंगी वरल्यावर जाते निघून.
की रिंगी वडायला साताऱ्याच्या वडायला बैलाला सोपं पडत असेल.
हा हो, सोपं पडणार की.
त्यांना ते रिंगी वडायला सोपं पडत असेल.
10 वेळा रिंगी सोपीच की, हलकं काय वजन आहे ड्रायव्हरचं नुसतं उभं राहिलेलं.
नागोरी बैल असतात खिल्लार, जेव्हा अशा कुठल्या आहेत का तुमच्या?
हा हा. चेतन शेटकडं औरंगाबादचा हरण्या आणि मोठ्या ही औरंगाबादची जोडी आली होती मुंबईला आणि त्यांचा हरण्या आपले आकाशरावचे वडील मोहन शेठ, मोहन राऊत बदलापूरचे, आकाशरावचे वडील, त्यांच्यापाशी मी गाडी पळवायला असायचो मुंबईला त्यांची शेठची, आणि घरातला संबंध आमचं जिव्हाळ्याचा संबंध. तर त्यासनी आपल्या भागातला बैल कमी आवडणार सातारा भागातला, पण औरंगाबाद ह्या साईडचा जालन्याचा बैल आवडणार. पण त्यांनी तो तांबडा बैल हरण्या नागोरी बैल असा शिंगाचा चेतन शेटकडे होता, त्या बैलाची गाडी पळवली.
आता जे देवाला पळतात त्यांच्याबद्दल काय बोलाल?
चांगली गाडी पळती आणि गाडी गटून चांगली पळते, गाडीला स्पीड आहे चांगलं.
तर त्या लेवलला अजून आपलाच काही म्हणजे साताऱ्याच्या
बैल भरपूर आहे ती, पण काय होतंय एका जोखाली येत नाही तिने बैल, ती पैर होत नाही त्यांना. काय होतंय त्याचा बैल दोन मैदान दोन मोर्चा पैर झालेत, त्या नेमकं त्या मैदानात गाडी पळत नाही ना. आता उदाहरण रेटर धरण मध्ये आम्ही बकासूरची रायफलची गाडी पळवली, अंतराने एक नंबर केला, पण ती योगी ना गाडी पळवायला मोर्चा मैदानात पैर ऑलरेडी झालेत ना बैलांचं.
त्या गाडीत जी देवाला गाडी पळते त्या गाडीत त्यांनी आता आपल्या पैकी कुठली गाडी म्हणजे होईल का तसं सामन्यात किंवा अशा अंतरात
आता आपला बकासूरच
निर्विवाद होऊ बघायला भेटेल का?
होणार ना की बिंदास. बकासूरला आता बैल असला का नाही म्हणजे काय होतंय, बकासूरला त्याच्या तुडीतला बैल मिळत नाही, तर बकासूरला बैल भेटला की ती गाडी बकासूर कोणी मारणार गाडी.
काही होईल निकाल.
नाही नाही मारणारच बैल, कारण की तुम्ही ऑब्झर्व केलं नाही, फलटण मध्ये गाडी पळाली आणि कालच्या वडकीच्या मैदानात ती गाडी पळाली, त्या स्पीड पेक्षा गाडी 75% गाडी आता कमी आहे, म्हणजे 25% कमी झाली गाडी.
आम्ही असतो तो आपण फक्त अंदाज लावत असतो.
हा.
भागात बी बैल भरपूर आहे ती पळणारी स्टॉप मध्ये, पण त्यांचं काय होतं, त्यांनी त्या गाड्या तिकडून पळवून गटवून आलेली असते तिकडे गाड्या, म्हणजे जुळवून ती गाडी तिकडं 5-6 मैदान एक नंबर केला त्यांनी ठेवायचा, म्हणजे गाडी कशी शिस्तीत पळाली पाहिजे. आणि आमच्या जीवनात असं प्रसंग झाले की शहाणा बैल आहे पण तो बाहेर गाडी घेऊन जायचा, शहाणा आहे पण बैल बाहेर गाडी घेऊन जायचा. आणि दुसरा बैल आत आणि बावऱ्याला बी आतून पळायची, कडून कोणी पळायचं, गाडी निघाली सीमेला एक नंबर तासाव कशी पळवायची, म्हणजे रिक्षा बाहेरनं टाकला आणि आतून टिळी टाकली त्याला आणि आत दिला आणि बाहेरनं मोकळा सोडला आणि सीमी पास करून एक नंबर केला गाडी.
आटीतटीच्या शर्यतीमध्ये काय भूमिका असते?
आमच्या चाच्याला आणि आमच्या आटातटीची सगळ्यात जास्त लढत चाच्याची आणि माझी झाली आहे. त्यासनी बी विचारा आटातटीला काय करावं लागते नक्की.
आता ती लढत म्हणजे आमची आहे सारखी आहेच आमची, प्रत्येक अड्ड्यात आहेच आमची. कुठला बैल आपल्याला काय करावं लागेल डोक्यात असतंच आपल्या ते. काय मग आता आपण आणतो मला लक्षात आहेच की आपल्या.
बैल जेव्हा आपण मांडतो म्हणजे एका बैलाला मांडायलाच म्हणजे फार सुट्टीवर तर त्याला 10-10 मिनिटं लागतात बैल मांडण्यापासून ते सुटण्यापर्यंत.
हा हा हो लागते
बरोबर.
मग त्या टायमिंगला फार व्यसनावरच सगळा गेम असतो, काय म्हणताय त्याबद्दल?
बर असत. गेम आता आमच्या हातात वर कासर असते तीच की हो.
टेरिंग आहेच की आमच्या.
स्वर आमच्या हातात आता वर आम्ही म्हणले आम्ही
एक नंबरात उतरतात.
गाजतात ती एक नंबराच्या गाडीला दोन नंबरची बैल घासू शकतात. कारण का कसं असतं, रोज काय आपला दिवस नसतो. एका दिवस साधी म्हणजे एक नंबराच्या गाडीला दोन नंबराची बैल गाडी मारतात, पायरा भेटला तर. का हो, असंच की म्हणजे असा खेळ आहे हे.
हो नाही नाही असंच आहे.
नियोजन परफेक्ट
पायरा होणार नियोजन
कुणी म्हणायचं नाही की आज आपली लागल
असले की सगळं कोणी म्हणा नाही आज एक नंबर मी करीन हे करीन कोण
नाही ना, तसं सांगू शकत नाही
जोपर्यंत.
पहिला काळ होता ते हो, असं नाही म्हणत, पहिला काळ होता.
आजच्या जमान्यात, नाही सांगू शकत.
जुनी.